बदलापूर अत्याचाराच्या निषेधार्थ सरकारच्या विरोधात उद्या दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी Maharashtra बंदची हाक महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आली आहे. त्या संदर्भात महाविकास आघाडीच्या बैठकीचे आयोजन पक्षनेते अंबादास दानवे यांच्या संपर्क कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. Maharashtra बंद हा लोकशाही मार्गाने शांततेत करण्यात येणार असल्याबाबत सविस्तर माहिती शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी या बैठकीला उपस्थित राहण्याचा.
महाविकास आघाडीच्या वतीनं बंद पाळण्यात येणार आहे. हा बंद माता भगिनीच्या संरक्षणासाठी आहे. या माता भगिनीच्या संरक्षणाचा गंभीर प्रश्न या Maharashtra त निर्माण झालेला आहे. सरकार झोपलेलं आहे. या सरकारला जागं करण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी हा बंद कडकडीत व्हावा अशा प्रकारचं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. निश्चित हा जिल्हा पूर्णपणे, जिल्हा नव्हे तर हा मराठवाडा पूर्णपणे कडकडीत बंद राहील आणि माता भगिनीच्या संरक्षणासाठी जनता कटिबद्ध राहील जर सरकार काम करत नसेल तर, अशा प्रकारचा संदेश आम्ही देऊ.
बरं, किती तासांचा बंद हा असणार आहे साधारण?
बंद सकाळी जो सुरू होईल तो 2 वाजेपर्यंतच असेल. जीवनावश्यक वस्तूंना याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. मी समस्त नागरिकांना आवाहन करेल की आपल्याला गरज असेल तरच घराच्या बाहेर उद्या निघावं. विशेषतः शैक्षणिक संस्थासुद्धा बंद ठेवाव्यात, व्यापारी संस्था बंद ठेवाव्यात आणि 2 वाजेनंतर आपण.